नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक 12 बघा. कोणत्या संख्येची 70% म्हणजे 490 येते? म्हणजे इथे जे पर्याय दिलेत त्याच्यापैकी आपल्याला शोधायचे आहे. आता एक्स गुणिले 70 छेद 100 बरोबर 490. मग हे सोडवल्यावरती आपल्याला एक्स बरोबर किती मिळतात? 700. म्हणून याचा पर्याय येतो 2. 13 क्रमांकाचा प्रश्न, 85चे 90% तर 90चे किती? म्हणजे 85चे 90% जे आहे ते 90चे किती टक्के असणार आहेत असा तो प्रश्न आहे. मग इथे सोडवलं बघा उदाहरण आपण, आणि त्याप्रमाणे पर्याय क्रमांक आहे तो 2 85%. आता इथे 14 क्रमांकाचा प्रश्न बघा. 5300चे एम टक्के बरोबर 159 तर एम बरोबर किती? याप्रमाणे सोडवलं, एम बरोबर 3 आले, म्हणजे पर्याय क्रमांक याचा 2 येतो. 15 क्रमांकाचा प्रश्न बघा. आता इथे एका वस्तूची किंमत शेकडा 10ने वाढवल्यामुळे खप शेकडा 10ने कमी झाला तर एकंदरीत या व्यवहारात किती टक्के नफा अगर तोटा झाला? आता याप्रमाणे इथे उदाहरण सोडवलेलं आहे बघा. किंमत घेतली, खप आणि एकूण रक्कम. मूळ संख्या किती आहे? 100 आहे, म्हणजे एक काय घ्यायची संख्या आपण ती 100 घेतली, त्याच्यावरती आपल्याला खप किती झाला? 100च झाला आणि एकूण रक्कम किती आली मग? 10,000 रुपये. <coughs> नंतर काय केलं आपण, 100वरती शेकडा 10ने वाढवली, म्हणजे 10 100 अधिक 10, 10ने वाढवले म्हणून 110 आणि तोटा झाला, मग खप किती झाला? 10ने कमी झाला, म्हणजे तो 10, 100 वजा 10 म्हणजे 90, म्हणजे 9,900 रुपये झाला. मग वाढलेलं उत्पन्न किती आहे? 10,000 आणि वजा त्याच्यातून 9,900 केल्यावर 100 रुपये झाले. मग उत्पन्नात झालेली शेकडा वाढ किती आहे? तर वाढ छेद मूळ उत्पन्न गुणिले 100, म्हणजे वाढ कितीने झाली? 100ने झाली. आणि छेद आतमध्ये आपण काय केले? 10,000 रुपये म्हणजे मूळ उत्पन्न घेतलं आणि गुणिले त्याला 100 केलं म्हणजे 1 येतं उत्तर, म्हणजे 1% तोटा झाला याच्यामध्ये. पर्याय क्रमांक 1. 16 क्रमांकाचा प्रश्न बघा. 96 पैसे बरोबर 24 रुपयांचे किती टक्के होईल? आता पैसे आणि रुपये, मग आपल्याला 24 रुपयांचे पैशांमध्ये करून घ्यायचे तर ते 2400 पैसे येतात, कारण 1 रुपयाबरोबर 100 पैसे आपण आधीच बघितलेलं आहे. मग 2400 छेद 96 बरोबर 4% म्हणजे पर्याय क्रमांक येतो याचा 4. 17 क्रमांकाचा प्रश्न बघा. एका आयताची लांबी 10% वाढवली व रुंदी 5% कमी केली तर क्षेत्रफळात कितीने फरक पडेल? आता इथे वाढ बघा, 10% वाढ केली म्हणजे 100 अधिक 10 म्हणजे 110 आणि 5% कमी म्हणजे 5, 100तनं 5 कमी करायचे म्हणजे 95 आणि एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं म्हणजे 11. एक घर म्हणजे आपण इकडे काय म्हणणार? एकक, असे इकडं जाणार. मग एक घर म्हणजे एकक सोडला 110चे इथे आणि मग 11.0 आणि इथे 95मध्ये 9.5. मग आता इथे दोघांचा गुणाकार केला, 9.5 गुणिले 11 म्हणजे किती येतं? 104.5. त्याच्यातून <coughs> 100 जे मूळ आहे ते वजा केलं म्हणजे 4.5 म्हणजे 4.5% तिथे काय होते? वाढ होते. पर्याय क्रमांक याचा येतो 3. आता प्रश्न क्रमांक 18 बघा. शेकड्यात रूपांतर करा. 17/4 बरोबर किती? म्हणजे 17/4 गुणिले 100 बरोबर 17 गुणिले 25 425, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 2 425%. 19वा प्रश्न, शतमानात रूपांतर करा. 15/16 बरोबर किती टक्के? मग 15/16 गुणिले 100 बरोबर 31.25% म्हणजे पर्याय क्रमांक येतो 1. 20 क्रमांकाचा प्रश्न बघा. टक्केवारीचे अपूर्णांकात रूपांतर करा. आता टक्केवारी 420% दिलेली आहे म्हणजे त्याप्रमाणे सोडून आपण 21/5 पर्याय क्रमांक 3. क्रमांक 21, 78% वजा 7800चा 10वा टक्का बरोबर किती? त्याप्रमाणे आपण इथे उदाहरण सोडवलं, पर्याय येतो, उत्तर येतं वजा 779.22 पर्याय क्रमांक 2. आता 22 क्रमांकाचा प्रश्न बघा. 40 लिटर दुधाच्या पहिल्या द्रावणात 15% मलईचे प्रमाण आहे, दुसऱ्या 60 लिटर दुधाच्या प्रमाणात 8% मलईचे प्रमाण आहे. दोन्ही द्रावणे एकत्र केली तर संमिश्रणात किती प्रमाण असेल. मग आता एकेकाचं आपण आधी किती प्रमाण आहे ते काढून घेऊयात. तर पहिल्या द्रावणात किती सांगितले? 40 लिटरमध्ये 15%, मग ते येतं 6. आणि दुसऱ्या द्रावणात 60 लिटरमध्ये 8%, म्हणजे ते येतं 4.8. दोघांची बेरीज केली 10.8, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 3. आता प्रश्न क्रमांक 23. 7,000चा 70% अधिक 8,000चा 80% वजा 9,000चा 90%, म्हणजे <coughs> हे आपल्याला सोडवायचे. त्याप्रमाणे आपण इथे सोडवलेलं आहे. तर ते उत्तर येते 3200, म्हणजे पर्याय क्रमांक 2.